मिरजेत राडा, मुख्यमंत्र्यांच्या पोस्टरला फासलं काळं, ठाकरे आणि शिंदे गट आमने सामने. SANGLI मधील मिरज शहरात आज उद्धव ठाकरे सेनेने जोरदार आंदोलन केलंय. मुख्यमंत्र्यांच्या मेळाव्याआधी ठाकरे गट आक्रमक झालाय. बस स्थानकातील बसेसवर लावण्यात आलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या पोस्टरला देखील काळं फासण्यात आलेलं आहे आणि यावरून ठाकरे आणि शिंदे गट एकमेकांच्या अंगावर धावून गेले आणि त्यामुळे बस स्थानक परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता आणि यावेळी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. SANGLIच्या मिरजेमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान ठाकरे आणि शिंदे गट शिवसैनिक एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. रत्नागिरी येथे पार पडणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या मेळाव्यासाठी SANGLI डेपोमधील बसेस मोठ्या प्रमाणात रवाना करण्यात आल्या आहेत. यावरून आक्षेप घेत ठाकरे गट शिवसेनेकडून मिरज बस स्थानकामध्ये ठिय्या मारत आंदोलन करण्यात आलं. यावेळी बस स्थानकातील बसेसवर लावण्यात आलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या पोस्टरला काळे देखील फासण्यात आले. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या आंदोलनाला शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून आक्षेप घेण्यात आला आणि त्यामुळे मिरज बस स्थानकामध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यात वादावादीचा प्रकार घडला. यामुळे दोन्ही गटाचे शिवसैनिक एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. रत्नागिरी येथे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत पार पडणाऱ्या लाडकी बहीण मेळाव्यासाठी मिरज आणि SANGLI ST डेपोमधील बसेस मोठ्या प्रमाणात रवाना करण्यात आल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे असा आरोप करत शिवसेना ठाकरे गटानं आंदोलन केलं.
आज ST बस स्थानकामधून सकाळी आम्हाला एक शिवसैनिकाला एक अर्धा फोन आले की एक पण बस या ST बस स्थानकामध्ये नाही आहे म्हणून. इथं येऊन आपण इथं जर अधिकाऱ्यांना विचारलं तर 20 ते 25 बसेस आम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी आम्ही रत्नागिरीला कोकणात लावून दिलोय म्हणून असं DC साहेबांनी आम्हाला सांगितलं. आणि इथं बघितलं तर भरपूर गर्दी आहे आणि एक एक बसमध्ये 100-100 लोक जर बसवून यांनी पाठवत असतील आणि 55 लोक बसायची त्या STची क्षमता आहे आणि 100 लोक बसवत असतील आणि त्या बसमधल्या जर एखाद्या प्रवाशाला जर काय झालं तर याला जबाबदार कोण? आणि अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर अधिकारी म्हणतात संध्याकाळीपर्यंत बसेस सगळी येणार आहेत आणि मग प्रवास व्यवस्थित सगळ्यांचा सुरळीत होणार आहे असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर तसं लेखी पत्र द्या म्हणताना अधिकारी म्हणतात आम्ही तसं लेखी देऊ शकत नाही, फक्त मुख्यमंत्र्याच्या आणि वरच्या अधिकाऱ्याच्या आदेशामुळे आम्ही हे लाडक्या बहीण योजनेसाठी बसेस लावून देत आहे असं ते अधिकारी स्वतः म्हणतात. म्हणून जर इथल्या कुठल्याही प्रवाशाला जर काय जर झालं आणि कुठलीही इजा झाली तर याला ST महामंडळ आणि DC साहेब आणि तिथले अधिकारी जबाबदार राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो. म्हणजे आज त्या त्या मुख्यमंत्र्याच्या ज्या परिवहन खातं ज्याच्याकडे आहे त्यांच्यावर कारवाई करा म्हणून आम्ही आज त्यांचा निषेध केलेला आहे. भाजप सरकारचा आणि शिंदे सरकारचा निषेध केलेला आहे. लोकांची गैरसोय केल्याबद्दल व वरती जी गर्दी होती ती गर्दी बघून आम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज.
Bureau report, SBN Marathi, Sangli.